नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत एका नवीन रेल्वे स्टेशनला. पाठीमागच्या वेळी आपण एक सी एस एम टी या रेल्वे स्टेशनबद्दल माहिती जाणून घेतली. अशाच पद्धतीनं आता आपण एका दुसऱ्या रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेणार आहोत. काय आहे ते रेल्वे स्टेशन, कुठं आहे, कसं आहे, त्याची कधीची स्थापना आहे, किती जुना इतिहास आहे त्या स्टेशनचा, याबद्दल सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया त्या स्टेशनबद्दलची थोडक्यात माहिती. Welcome to Churchgate railway station. तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत चर्चगेट रेल्वे स्टेशनला. हे आहे मुंबई उपनगरीय रेल्वे स्टेशनच्या पश्चिम विभागाचं रेल्वे स्टेशन, जे अगदी एकदम जुनं रेल्वे स्टेशन आहे. एकशे त्रेपन्न वर्ष जुनं हे रेल्वे स्टेशन असून याची उभारणी ही अठराशे सत्तर रोजी झाली आहे. <clears throat> या रेल्वे स्टेशनबद्दल आज आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, या रेल्वे स्टेशनची स्थापना दहा जानेवारी अठराशे सत्तर रोजी झाली. या मार्गावर एकूण चार प्लॅटफॉर्म क्रमांक आहेत या स्टेशनवर. या मार्गावरून ज्या पश्चिम वाहिनी गाड्या आहेत, जसं की विरार, बोरिवली, बांद्रा, अंधेरी, गोरेगाव, मालाड या मार्गावरून मुख्यतः गाड्या जातात. मुंबईतले जे काही मुख्य आकर्षणं आहेत त्यापैकी हे एक रेल्वे स्टेशन जे आहे ते एक मुख्य आकर्षण मानलं जातं. या स्टेशनचं नाव जे आहे ते सेंट थॉमस कॅथेड्रल यांच्या जे चर्चला जाण्याचा जो मार्ग होता, जो काय गेट होता, त्या चर्चला दोन तीन गेट होते, त्यापैकी एक जे गेट होतं ते त्या गेटमधून सेंट थॉमस कॅथेड्रल हे चर्चला जात असत आणि त्यांच्याच या गेट चर्चच्या गेटवरून ह्याला चर्चगेट असं नाव पडलं आहे. असं त्या चर्चगेट या नावाचा इतिहास आहे. तर मंडळी, जाणून घेऊया स्टेशनवर काय काय सुविधा आहेत, कशा आहेत. हे आहे समोरचं तिकीट काउंटर आहे, जिथं आपण फिजिकली जाऊन तिकीट काउंटरमधून तिकीट घेऊ शकतो. त्याच्याच बाजूला हे आहे डोअर फ्रेम मेटल डिटेक्टर, जे रेल्वे पोलिसामार्फत इथं लावलं जातं, चेकिंग केली जाते. जेव्हा जेव्हा गरज वाटते तेव्हा चेकिंग होते, रँडमली चेक होत असतात डेलीमध्ये. येण्यासाठी आणि जाण्यासाठी अशा पद्धतीचे डोअर मेटल डिटेक्टर आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हे एक <clears throat> रेल्वे पोलिसामार्फत इथं कडक बंदोबस्त असतो. हे पहा, अशा पद्धतीचं स्वच्छ आणि एकदम सुंदर असं हे रेल्वे स्टेशन दिसत आहे. साफसफाई एक नंबरची इथे ठेवली जाते. सकाळची वेळ आहे, साधारणतः दहा साडेदहाचं टायमिंग आहे. हे बघा, पिण्याच्या पाण्याची सोयीसुद्धा इथं बाजूलाच चांगल्या पद्धतीने सोय केलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे जो स्टेशनच्या वरती जो छत आहे तो खूप मोठा आहे आणि सुंदर असा तो छत दिसतोय. आपण जर स्टेशनच्या एक नंबर गेटमधून बाहेर आलो तर हा जो ट्रॅफिक दिसतोय रस्त्याचं, मेन रोडचा, हा जो मेन रोड आहे चर्चगेट स्टेशनच्या समोरचा, जो मरीन ड्राईव्ह ते मुंबई हायकोर्टच्या दरम्यान हा रोड आहे.
हे ठिकाण कायमचंच गर्दीनं गजबजलेलं ठिकाण असतं. का ह्या एरियाबद्दल जर आपण माहिती जर घेतली तर ह्या स्टेशनच्या आजूबाजूचा जो परिसरामध्ये काही मुख्य ठिकाण आहेत, जसे की Trident hotel, Oberoi hotel, Marine Drive, Taj hotel, Mumbai high court अशा पद्धतीचे जे काही फेमस ठिकाणं आहेत. तसेच या स्टेशनपासून साधारणतः दोन ते अडीच किलोमीटरच्या अंतरावर gateway of india आहे आणि याच परिसरामध्ये काही नामांकित स्कूल कॉलेजसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात. मोठमोठे हॉस्पिटल आहेत ते याच स्टेशनच्या आजूबाजूने आहेत. तर हा कायमस्वरूपी हाय प्रोफाईल एरिया राहिलेला आहे, गजबजलेला एरिया राहिलेला आहे. <clears throat> ह्या ठिकाणी हे जो मेन चौक आहे या चौकामध्ये ट्रॅफिक जास्त असतं आणि इथे ट्रॅफिक पोलीस कायम आपल्याला दिसतात. जर मुंबईमध्ये जर ट्रॅफिक पोलीस नसतील किंवा जर थोडी जरी लापरवाही झाली तर खूप मोठं अशा प्रमाणामध्ये इथे ट्रॅफिक जाम होऊ शकतं. म्हणून इथले जे ट्रॅफिक पोलीस आहेत ते सदैव तत्पर असतात. ही जी बिल्डिंग आपण समोर पाहत आहात ही बिल्डिंग अतिशय जुनी म्हणजे ह्या स्टेशनच्या बरोबरीचीच बिल्डिंग आहे. खूप असं जुनं बांधकाम आहे, अगदी त्या काळामध्ये बांधलेलं जे ओरिजिनल बांधकाम आहे ते आजही दिमागदार आणि कौशल्यपूर्ण असं हे बांधकाम आपल्याला पाहायला भेटते. आणि मजबूती जर आज दीडशे दोनशे वर्ष जरी होत आली तरी ही मजबूती जशीच्या तशी आहे. तर मंडळी C S M T railway स्टेशनसुद्धा याच परिसरामध्ये आहे. आत्ता आपण पाहत आहोत की हे भुयारी जे मार्ग आहेत, भुयारी मार्ग क्रमांक दोन, तीन, चार वगैरे, तर हे आहे आपल्याला रस्ता पार करण्यासाठी हे भुयारी मार्ग बनवले आहेत. आणि हे जे पुतळा दिसत आहे आपल्याला, ह्या पुतळ्याबद्दल आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणारच आहेत. पण हा मेन चौक जो आहे तो चौ चौकातला हा पुतळा आहे. चार नंबर गेटमधून जर बाहेर पडलो तर समोर पाहिलं तर आपल्याला क्रिकेटचं मैदान दिसत आहे. इथं अनेक दिग्गज खेळाडू इथं तयार होऊन गेलेले आहेत. इंडियन क्रिकेट टीममध्ये खेळणारा प्रत्येक खेळाडू लगभग इथं खेळूनच गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं जे क्रिकेट ग्राउंड आहे, आपण जर परत आलो त्या ग्राउंडवरून, जर परत आल्यानंतर हे जे काही आपण दृश्य पाहतोय तर हे आहे <clears throat> railway stopper. जो शेवटचं रेल्वे स्टेशन जे असेल त्याला अशा पद्धतीचा स्टॉपर लावला जातो. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं. हे बघा, ही जी ट्रेन येते ते ह्या स्टॉपरपासून एक ठराविक अंतरावर पाठीमागं थांबवले जाते लोको पायलटमार्फत. जे चालक असतील त्यांच्यामार्फत एक ठराविक अंतर ठेवूनच चालवले जाते. तर मंडळी आता टायमिंग झालेला आहे. आपण <clears throat> या व्हिडिओमध्ये पाहत आहात की हे प्रवाशांची रेलचेल चालू आहे, कोणी येत आहे कोणी जात आहे. हे आहे लोकलची ए सी रेल्वे जी नवीन सेवा सुरू झाली आहे.
तर हे अशा पद्धतीची ए सी कोच आहे. काही ठराविक गाड्या अशा ए सीमध्ये चालतात, तर हे काही अशा ओपनमध्ये चालतात. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि की अशा पद्धतीचा कोणता व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल आणि या व्हिडिओबद्दल काय शंका असतील तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. न तर मंडळी, भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.